नमस्कार माझ्या लेकी बाळांनो, सगळे सुखरूप आहात ना? आता आलाच आहात तर तुमच्या आजीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा.
चला लेकी बाळांनो, आज का बाजरीपासून पुऱ्या बनायच्या आपल्याला. मग त्या बाजरीपासून पुऱ्या बनवून पंधरा दिवस ठेवल्या तरी चालत त्या डब्यात भरून. आणि मग आपण जेव्हा भूक लागन तेव्हा खाल्ली काढून आणि पाणी पेलं दोन दोन घोट तर चव येईन तोंडाला आणि पोट भरून आपलं जीवाचं किती आरामशीर जीव होईन. आता हे बाजरीचं दोन कप पीठ घेतलं, हे दीड चमच बेसन पीठ आहे, आता हे पण टाकून घेते. थोडं चिमूटभर हिंगे हे पण टाकून घ्यायचं त्याच्यात. आता अर्धी चमच हळद टाकून घेते. आता थोडासा खायचा सोडा टाकून घेऊ. दोन चमच तीळ येतं हे पण टाकून घेऊ त्याच्यात. एक वगळ तेल पिठात टाकून घेऊ. आता हे वाटलेलं वाटाणे हे पण टाकून घेऊ. आता थोडी मेथी कापून घेतली ही पण टाकून घेऊ. आता का तुम्हाकडे जर कोथमीर असली तर कोथमीर पण टाका आणि मेथी पण टाका, दोही पण टाका. आपल्याकडे कोथमीर नाही म्हणून आपण कोथमीरच नाही टाकली, मेथीच टाकली. आपण का आता मस्तपैकी पुऱ्याच्या मापामध्ये मळून घेऊ. असं कालू कालू घ्यायचं अगोदर सगळा जीव मळायचा, मग निबार होतंय का पातळ होतंय हे धोरण समजतं. मग आपल्याला पाणी टाकून आणखीन मळता येतं. आणि आपलं जसं पाणी टाकून व्यवस्थित मळायचं, मग पुरी लाटती. कसं मस्तपैकी मळलंय असंच मळीत जायचं, लय पातळ केलं लाटता नाही येत. असं घेतलं तोडून उंडा केलाय आणि ह्या बघा असं करून आता लाटीते. बघा कशी लाटीते आजी, असं लक्ष द्या. आता बघा कशी मस्तपैकी लाटून घेतले. आता पुऱ्या करायच्या आपल्याला याच्या. अशी वाटी घ्यायची आणि वाटीने छाप टाकायची. ह्या बघा आता ह्या बघा कशी मस्तपैकी पुरी झाली, तशीच काढून घेऊ.
आता अशाच पटापटा पुऱ्या करून घेते का मुटू मुटू खायचं. मग गावाला गेलं तरी न्यायच्या बांधून पिश डब्यामध्ये, डबा घातला पिशीमध्ये का निघालं. आता पुऱ्या लाटून झाल्या. आता आता किती मस्त पुऱ्या लाटल्यात म्या. चूल पेटली, आता लगेच कढई ठेवून त्याच्यात तेल टाकीते. आता कढई गरम झाली, आता तेल सोडून घेते तिच्यात तापायला. आता मापातच तेल टाकीते. मस्तपैकी गरम झाले, आता एक एक पुरी सोडून घेऊ. बघा कशी फुगली, आता कुरकुरीत झाली ती. आता बघा किती भारी तळली, मस्तपैकी तळली. आता आपण काढून घेऊ. कशी खडक पटापट अशाच काढून घ्यायच्या. बघा आली की बाई अशाच करी जा जा. कशाला जा आपल्याला परवासला गेलं तरी डब्यात घालून नेता त्यात डबा टाकला पिशीत का गेलं हिंडायला. तिथं जिथं भूक लागन तिथं खाल्लं, पाणी पिलं, जेव्हा आराम होतो. आता बाजरीपासून बघा कशा पुऱ्या पण बनवतात. आपण नुसत्या बाजरीच्या भाकरीनं आमटीच खातो. आता परत आजीनं पुऱ्या पण बनवून दाखवल्या तुम्हाला. आता आजपर्यंत तुम्ही गव्हाच्याच पिठाच्या खाल्ल्या पुऱ्या, पण आता इथून वर बाजरीच्या पण करीत जा. बघा किती जोरदार तळी, अशी मजबूत तळी जात जायच्या, लई जळून नाही देत जायच्या.